आज आपण बनवतोय प्रोटीनने भरपूर असलेले गुळ शेंगदाण्याचे लाडू. तो तुम्हाला इथे एक तोडून दाखवले, किती खमंग खुसखुशीत दाणेदार गुळ शेंगदाण्याचे लाडू झालेत पहा. मुलांना रोज सकाळी एक लाडू दिला तर एनर्जी बूस्टरचं काम होतं. खूप हे एनर्जीचे लाडू आहेत. रोज सकाळी एक लाडू खाल्ला तरीसुद्धा खूप एनर्जी मिळते. बरेच वेळेस आपण बायकासुद्धा कामामध्ये व्यवस्थित खाण्यापिणं करत नाही, जेवण टाईमवर करत नाही, त्यावेळेस एक लाडू खाल्ला तरीसुद्धा खूप एनर्जी मिळते. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे लाडू फायदेशीर होणार आहेत. रोज एक लाडू खा, मग पहा जादू, किती तुम्हाला एनर्जी मिळते. तर इथे याच वाटीने 1.5 वाटी शेंगदाणे घेतलेत, म्हणजे आपल्याला गूळसुद्धा याच वाटीने मोजून घेता येईल. त्यामुळे एकदम मस्त आपले गूळ शेंगदाण्याचे लाडू तयार होणार आहेत. परफेक्ट असं प्रमाण होणार आहे. त्यामुळे शेंगदाणे मोजून घेताना कोणत्याही पेल्याने किंवा वाटीने मोजून घ्या. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर 1.5 वाटी एवढे शेंगदाणे आहेत. सगळ्यात अगोदर कढई गरम करून घ्यायची, गॅस मोठा ठेवायचा आणि त्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. कढई गरम झाली की गॅसची फ्लेम मिडियम करायची. आता हे शेंगदाणे मिडियम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे. तर मी अगोदर ताटामध्ये जे शेंगदाणे घेतलेले ते टाकून घेतले आणि नंतर वाटीमधले भाजून घेणार आहे. सर्वच एकदम टाकले तर भाजायला खूप वेळ लागेल, त्यामुळे मी अर्धे अर्धे करून इथे हे शेंगदाणे भाजून घेते. तर सतत याला हलवत राहायचे, म्हणजे शेंगदाणे एकसारखे आतपर्यंत भाजले जातात. जेवढे शेंगदाणे खमंग खुसखुशीत भाजणार तेवढेच लाडू खूप दिवस टिकणार. तर हे लाडू आपण एक महिनाभर ठेवून व्यवस्थित खाऊ शकतो, अजिबात खराब होत नाहीत. आणि लाडू जर टिकवायचे असतील तर शेंगदाणे चांगले भाजायला पाहिजेत. तर मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे भाजून घेतोय. हे पहा, 5 ते 6 मिनिट झाले मीडियम गॅसवरती शेंगदाणे भाजतोय आणि हलका फुलका याला रंग येत चाललाय पहा. तर अशा पद्धतीने हे शेंगदाणे खरपूस खमंग होईपर्यंत भाजायला पाहिजेत. तर सतत याला हलवून घ्यायचे. हाताने चोळलं तर याचा पाला सेपरेट व्हायला हवा, एवढे हे शेंगदाणे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. तुम्ही हवं तर भाकरी झाल्यानंतर त्या तव्यामध्ये कमी गॅसवरती हे शेंगदाणे भाजू शकतात. खूप खमंग शेंगदाणे भाजले जातात. तर पाहू शकतात मी इथे 10 मिनिट हे शेंगदाणे चांगले भाजून घेतलेत आणि छान याला रंग आलाय. आतपर्यंत शेंगदाणे भाजले गेलेत आणि असा शेंगदाण्यांचा पाला तडकेपर्यंत हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर आता राहिलेले सुद्धा सर्व शेंगदाणे मी असेच भाजून घेणार आहे. तर हे शेंगदाणे ताटामध्ये काढून घेऊया आणि फॅनखाली थंड होण्यासाठी ठेवून घेऊया. शेंगदाणे थंड होणंसुद्धा खूप गरजेचं आहे. व्यवस्थित थंड झाल्यानंतरच बारीक करून घ्यायचे. शेंगदाणे भाजत भाजतच मी गूळसुद्धा बारीक करून घेतले आणि जे अगोदर आपण ताटामधले शेंगदाणे भाजून घेतलेले ते फॅनखाली थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत. तर आपले इथे ताटामधले अगोदरचे शेंगदाणे थंड झालेत.
आता आपण गूळ बारीक करून घेतलाय ते पाहूया. तर ज्या वाटीने शेंगदाणे घेतलेले सेम त्याच वाटीने मी इथे 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. ही एक वाटी भरून गूळ घेतला आणि ताटामध्ये अर्धी वाटी एवढा गूळ आहे. तर मी चाकूने चिरून घेतलं आहे, तुम्ही हवं तर किसणीने बारीक किसून घेऊ शकतात. तर आता आपण हे बारीक करून घेऊया. तर अगोदरचे शेंगदाणे थंड झालेत आणि तुम्हाला इथे दाखवते किती खमंग खुसखुशीत हे शेंगदाणे भाजलेत. याचा पाला लगेचच निघला जातो हे पहा. आणि एक शेंगदाण्याचे दोन भाग लगेच होतात एवढे हे क्रिस्पी खमंग शेंगदाणे भाजून घेतलेत. असे शेंगदाणे भाजून घेतले तर महिनाभर शेंगदाण्यांचे लाडू चांगले टिकले जातात. त्यासाठी शेंगदाणे चांगले भाजून घ्या. लगेचच याचा पाला सेपरेट होतो हे पहा. तर असेच हे शेंगदाणे भाजून घ्यायचेत. आता मी इथे पाला न काढता हा शेंगदाण्यांचा कूट बनवून घेणार आहे, म्हणजे लाडू बनवण्यासाठी. तर तुम्हाला आवडत नसेल शेंगदाण्यांचा पाला तर तुम्ही काढून घेऊ शकतात आणि नंतर शेंगदाण्यांचा कूट बनवू शकतात. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकूया भाजलेले आणि थोडा गूळ टाकूया आणि मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून हे दाणेदार असं मिश्रण वाटून घेऊया. एकदम असं मिक्सरचं बटन फिरवून ठेवायचं नाही, नाहीतर खूपच ते बारीक होतं आणि मग खायला लाडू छान लागत नाही. त्यामुळे बंद चालू बंद चालू करत हे आपण मिश्रण बनवून घेणार आहोत. तर शेंगदाण्यामध्ये थोडासा गूळ टाकून घेतला आहे, थोडा गूळ थोडे शेंगदाणे टाकून सर्व मिश्रण आपण बारीक करून घेणार आहोत. तर आता याच्यामध्ये मी थोडासा गूळ टाकला आहे आणि मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून हे दाणेदार वाटून घेते. तर असं हे दाणेदार मिश्रण वाटून घ्यायचे आपल्याला. खूप जर बारीक केलं तर लाडू खूप ओलसर किंवा चिकट होतात आणि खायला ते छान लागत नाही, त्यामुळे मिश्रण असं दाणेदार वाटून घ्यायचे. तर पहिल्यांदा आपण जे मिश्रण बारीक केले ते मोठ्या भांड्यात काढून घेतले. आता बाकीचंसुद्धा सेम आपण असंच बारीक करून घेऊया आणि तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकतात किती भारी झालेले आहे. सेम प्रमाणात जर गुळ शेंगदाणे घेतले ना तर एकदम परफेक्ट लाडू बनतात. अजिबात याला दुसरं काही टाकावं लागत नाही, म्हणजे तूप वगैरे टाकावं लागत नाही. व्यवस्थित याचं बाइंडिंग होतं, तुम्हाला इथे दाखवते हे पहा. आणि जरी तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल, गूळ कमी टाकला तरीसुद्धा चालतं, असं नाही की लाडू बनत नाहीत. थोडंसं मिश्रण बारीक करायचं किंवा गूळ आहे ना लास्ट जेव्हा बॅच आपण बारीक करतो ना ती जरा जास्त फिरवायची आणि बाकीची जाडसर ठेवायची गूळ शेंगदाण्याचं मिश्रण, आणि मग एकजीव सर्व मिश्रण करून लाडू बांधायचे. तसेसुद्धा लाडू व्यवस्थित बनतात. तर तुम्हाला एक दाखवण्यासाठी मी ते बनवून घेतलं आहे. किती गोल गरगरीत दाणेदार लाडू तयार झाला पहा. तर आणखीन दुसऱ्या बॅचमध्ये मी थोडे शेंगदाणे आणि थोडा गूळ टाकून परत एकदा हे मिश्रण दाणेदार असं फिरवून घेतले. तर राहिलेले सर्व आपण हे असंच बारीक करून घेऊया. तर कढईमध्ये जे शेंगदाणे भाजायला ठेवलेले ते सुद्धा थंड होत आहेत. तर अगोदर हे ताटातले अगोदर भाजलेले बारीक करून घेते आणि नंतर राहिलेले थंड झालेले ते सुद्धा असंच गोड शेंगदाणे टाकून बारीक करून घेणार आहे. तर सर्व मिश्रण इथं आपले बारीक करून झालेले आहे. तर सर्व एवढं हे मिश्रण बनले पहा आणि सगळं मी इथे गूळ वापरलेला आहे. तर मस्त आपले लाडू बनणार आहेत आणि मिश्रण पाहू शकतात काय भारी झालेले आहे.
सर्व मिश्रण बारीक करून घेतलं की हाताने एकजीव करायचं आणि लगेच याचे लाडू बनवून घ्यायचे. तर एका हातामध्ये जेवढं मिश्रण मावेल तेवढंच हे मी मिश्रण घेतले आणि लाडू बनवून घेणार आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही लहान मोठे लाडू बनवू शकतात. तर एका हाताने सहज हे लाडू पटकन बनले जातात. हे पहा, एकाच हाताने मी बनवते आणि किती लगेचच हा लाडू गोल बनलेला आहे. काहीही याच्यामध्ये तूप वगैरे टाकलेलं नाही आहे, फक्त गुळ शेंगदाणेच वापरले तरीसुद्धा भन्नाट हा लाडू तयार झाला आहे आणि किती छान दिसतोय पहा. दिसायला जेवढा भारी दिसतोय तेवढाच खायलासुद्धा छान हे लाडू लागतात आणि खूप एनर्जीफुल आहेत. नक्की तुम्हीसुद्धा करून पहा. आणि राहिलेले सुद्धा सर्व लाडू आपण असेच बनवून घेऊयात. तुम्हीसुद्धा असे लाडू बनवून ठेवा, रोज एक लाडू खाऊन पहा तुम्हाला किती एनर्जी मिळते. बरेच वेळेस आपल्याला काम करताना थकवा जाणवतो, अशक्तपणा येतो, काम करण्याची इच्छा राहत नाही. असा जर लाडू रोज एक खाल्ला ना तर तुम्हाला खूप एनर्जी मिळेल आणि काम करायलासुद्धा उत्साह येईल. एवढे हे फायदेशीर लाडू आहेत, अजिबात थकवासुद्धा जाणवणार नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही गुळ शेंगदाण्यांची लाडूची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लाडू बनवण्यासाठी जास्त मेहनतसुद्धा लागत नाही, फक्त आपल्याला शेंगदाणे भाजेपर्यंत पेशन्स ठेवायचे. शेंगदाणे भाजले की मग लाडू लगेचच बनवून तयार होतात. शेंगदाणे आणि गूळ मिक्सरमधून बारीक करून घेतलं की लाडू लगेचच बनवून तयार होतात. फक्त चांगले लाडू टिकण्यासाठी शेंगदाणे चांगले भाजून घेणं गरजेचं आहे. तर आपले इथे झटपट मस्त हे लाडू तयार झालेत. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि शॉर्ट व्हिडिओ लाँग व्हिडिओ दोन्ही पाहता येतील. कोणतीच रेसिपी मिस होणार नाही. आपण रोज शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ अपलोड करत असतो. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. आपण भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Bye bye.